ठाणे अबू आझमी यांच्या विरोधात सकल मराठा समाज आक्रमक अबू आजमी यांच्या विरोधात मंगळवारी ठाण्यात सकल मराठा आक्रमक झालाय अबू आजमी यांच्या विरोधात ठाण्यात सकल मराठा बांधवांनी आंदोलन करत आझमी यांच्या प्रतिकात्मक पुतळा दहन करण्याचा प्रयत्न केलाय अबू आजमींच्या फोटोला पायदळी तुडवत मराठा बांधवांनी निषेध व्यक्त केलाय आंदोलनात धनंजय मुंडे राहुल सोलापूरकर यांच्या विरोधातही घोषणा देण्यात आल्या संतोष देशमुख यांना न्याय मिळावा अशा घोषणा देखील यावेळी देण्यात आल्या का छत्रपती शिवाजी महाराज असो संभाजी महाराज असो आता छत्रपती संभाजी महाराजांचा छावा चित्रपट आलाय त्या चित्रपटाच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराज काय होते हे अखाखा अख्खे हिंदुस्थाना नव्या अख्ख्या जगाला माहिती पडलेलं आहे पण ही गोष्ट साध्या आबू अजून माहिती पडावी नसावी का आबू अजून कोणत तुम्ही आज तुम्ही जे काय हे राज्य करताय मुंबई जी आहे ना ही मुंबई त्यावेळेला विकत घेण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी त्यावेळेला करार केला होता कदाचित आबू आजमी माहिती नसेल कारण की त्यांना एवढंच माहिती आहे की फक्त हिंदूंचे जे सक्षम राजे असतील त्यांच्यावरती कसा आरोप करणं राहिला विषय प्रशांत कोरडकरांचा तर प्रशांत कोरडकर हे स्वतः हे एका केस मध्ये असलेली गाडी एवढी अनिशान गाडी वापरतायत मला हे समजत नाही की त्यांच्याकडे गाडी आली कुठून त्यांनी गाडी घेतली कशी आणि तिसरा विषय राहिला राहुल सोलापूरकरचा माझी महाराष्ट्र शासनाला अत्यंत नम्र विनंती आहे की तुम्ही ते शिवाजी महाराजांबद्दल जे वक्तव्य केलंय म्हणून राहुल सोलापूरकरला शिक्षण मंडळाच्या समितीवरती घेतलंय का माझी ह्या माध्यमातून मागणी आहे की तुम्ही तात्काळ त्यांना ह्या समितीवरून हटवावं नाही ते येणारा उद्याचा ये जो इतिहास लिहिला जाईल तो राहुल सोलापूरवरच्या टर्मिशातला लिहिला जाईल असं मला वाटतंय हे जे काल अपोजिट वक्तव्य केलेलं आहे ते एकदम चुकीचं आणि एकदम खोटं वक्तव्य आहे ही पियाळ आहे याचा जा आम्ही जाहीर मेडा समोरतो जाहीर निषेध करतो आणि याला तात्काळ देशा गुन्हा दाखल होऊन याला तात्काळ झाली पाहिजे म्हणून आज आम्ही इथे लोकशाही मार्गाने अजून आंदोलन करतोय जी प्या ही इतकी थांबली नाही त्यांना जगावं पूर्ण काय असेल ना आणि खुशाल पाकिस्तान जाऊन हवा आणि खुशाल पाकिस्तान जाऊन त्यांचा देश आहे ना ते जाऊन हवा इथं त्यांचं काही काम नाहीये हे अशी खूप आहे जे अजून त्यांचं फक्त विषय आहे मी त्यामध्ये जे आवंडाची जी समाधी आहे त्यांची उकळून उघडून टाकली पाहिजे त्याच्यामुळे सगळं घडत आहे आज तुम्ही समाजी म्हणून जो पिक्चर झालेला आहे त्या किती वेदना होतात आता फक्त थोडं मी जर दाखवलंय पुन्हा दाखवल्याचं पुन्हा आपला हिंदुस्थान बघलं असता हे ही अवलंड्याची हव्यात आहे आणि हे मुद्दाम झाडून निघून घडते माझी तो तर पहिला देश झाली त्याला त्यावेळेस काँग्रेसच्या सरकारने त्या हवेश काय केला तो बॉम्ब असला तो नाही सोडला त्यावेळेस तर तू बॉम्ब असून हापूच मी त्यावर काँग्रेसच्या सरकारने त्याचा केस मी घेतला नाही माझा आरोप आहे की तेव्हा तात्काळी केस ओपन करा आणि त्या बॉम्ब असला घ्या प्रशांत या देखील आम्ही जाहीर निषेध करतो दोघांनीही जे वक्तव्य केलं ते चुकीचं आहे आणि हे मुद्दा आम्ही जाणून बुजून स्वतःला श्रेयापेटामध्ये वक्तव्य करत असतात पण ह्याच्या पुढे आम्ही त्यांचं कुठलेही असे शब्द ऐकून घेणार नाही सरकारने जर काही ऍक्शन नाही घेतली तर सकाळी महाराज समाज हे त्याच्या माध्यमातून ऍक्शन घेतली जाहीर मुंड्यांच जर आम्ही जाहीर निषेध करतो आगा बागा काही नाही तसं असं आरोपी पाहिजे